कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
जनतेला आव्हान हेच करायचं आहे की तीन दिवस सुट्टीचे पडतायत, तर आखाजी आहे, तर आखाजीसाठी मी माझ्या माता भगिनींना एक नम्र विनंती करेल की आपण आणि आईंना, जेवढ्या माता माता आहेत त्यांना, की तुम्ही तुमच्या मुलीलाही सासरून इकडे बोलवू नका आखाजी करता आणि सुनेलाही सासरी पाठवू नका, कारण तिकडनं ही इकडे येणार, इकडे तिकडे येणार, म्हणजे एक एक मत वाया जाणार. तर सर्वांना विनंती आहे की आपल्याकडच्या भागात दोन्ही महिला ज्या आहेत, एक श्रीमती रक्षाताई खडसे आणि दुसऱ्या स्मिताताई वाघ, या दोन्ही महिला उमेदवार आहेत. तर माझी खास करून महिलांना विनंती अजून राहणार आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने सकाळच्या टप्प्यात लवकरात लवकर उन्हाच्या पहिले येऊन मतदान करून घ्यावे, ही माझी त्यांना नम्र विनंती राहील.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा. कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.